सुहास मापारीजी, ह्या कार्यक्रमाच्या करता पुणे जिल्ह्याच्या विविध भागातून उपस्थित असलेले सर्व पक्षकार, त्यांचे सर्व वकील, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, महसूल विभागातील सगळे माझे अधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या करता आपण इथं जमलोय. ज्यावेळेस जिल्हाधिकारी प्रास्ताविकामध्ये सांगत होते की एकंदरीत महसूल लोक अदालताच्या मध्ये किती प्रकरणं आपण निकाली काढली, किती हजार प्रकरण प्रलंबित होती, किती निकाली काढली, किती राहिली, त्याच्यामध्ये तर काही काही केसेस 1975 म्हणजे बरोबर 50 वर्षापूर्वीच्या या पेंडिंग होत्या आणि आता त्या बऱ्याचशा आता निकाली निघायला लागलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पक्षकारांचं, वकिलांचं, आमच्या महसूल विभागाचं सगळ्यांचं सहकार्य आहे. सगळ्यांचं सहकार्य असल्यामुळं ही लोक अदालत चांगल्या प्रकारे पूर्णत्वाला चाललेली आहे. पण आता इथं कबूल पण केलं माझ्या आणि महसूल मंत्र्यांच्या साक्षीनं की दर 3 महिन्यांनी अशा प्रकारची लोक अदालत ठेवण्यात येईल आणि ऑनलाईन सुनावणीच्या बद्दल पण त्या बाबतीमध्ये सांगितलं, जी काही महसूल न्याय प्रकरणं असतात त्याची, आणि गरज आहे. पूर्वीचा काळ वेगळा होता, लोक अक्षरशः हेलपाट्यावारी त्यांना नको नको व्हायचं, वैतागून जायचे आणि त्यांना वाटायचं की बाबा राज्याचा कारभारच असा चालतो, सरकार कुणाची येतात कुणाची जातात, आपला काही त्रास कमी होत नाही. कारण 50 वर्षात बरीच सरकार आली, बरीच सरकार गेली, तरी देखील काही आज जो प्रश्न निकाली निघाला तो काही 50 वर्षात दौंडचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर निघालेला नव्हता. पण प्रयत्न केला, अधिकारी चांगले असले, प्रशासनामध्ये मी पाहिलेलं आहे, उद्या देवेंद्रजींनी, एकनाथरावांनी, मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी, मी असेल, चंद्रशेखरजी असतील, आम्ही किती चांगलं काम करायचं ठरवलं तर प्रशासनाची पण साथ असली पाहिजे. आज मी सुरुवातीलाच आमचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि विशेषतः अपर जिल्हाधिकारी सुहास मापारी, तुमचं दोघांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो, कारण तुम्ही याच्यामध्ये लक्ष घातलं आणि त्याच्यामुळे हे घडलं आणि त्याच्यामुळे महसूल मंत्र्यांनी आता हे राज्याला लागू करायचं ठरवलं आहे. शेवटी आम्हाला इतकं प्रचंड बहुमत mahayuti ला मिळालेलं आहे मागच्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, लोकांनी, जनतेने जनतेचं काम केलं. आता आम्हाला लोकप्रतिनिधींना आणि सरकारला लोकांनी टाकलेला जो विश्वास आहे त्या विश्वासाला पात्र ठरायचं आहे. लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा शहरी भागातला असेल किंवा माझ्या ग्रामीण भागातला असेल, दोन्ही भागातल्या लोकांचा ह्या अपेक्षा पूर्ण करायच्या. आणि मी वकिलांचं पण अभिनंदन करतो, कारण बऱ्याचदा एक एक केसेस संपल्यानंतर नवीन केसेस तर निर्माण होतच असतात आणि त्याच्यामुळं ज्या ज्या वकिलांनी त्याच्यामध्ये मनापासून रस दाखवला किंवा मनापासून त्याच्यामध्ये सहकार्याची भूमिका घेतली ह्या लोक अदालताच्या निमित्तानं, त्यांचंही मी कौतुक करतो, त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. एकंदरीतच चंद्रशेखरजी, आम्ही पुण्यामध्ये मी जवळपास अनेक वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री, अनेक वर्ष मला उपमुख्यमंत्री म्हणून कामाची संधी मिळाली. मी पूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयात यायचो. मी 91ला खासदारकीचं मला उमेदवारी मिळाली, त्यावेळेस तिथं जिल्हाधिकारी कार्यालय ह्याच्या पलीकडे होतं आणि मला न काही चालत जाता वरचेवरच लोकांनी असं उचलत उचलतच कलेक्टरच्या समोर उभा केला. म्हणजे इतका मी हलका फुलका होतो तेव्हा सहज उचललं गेलो, मलाही कळलं नाही का एवढी गर्दी होती. आणि तेव्हापासून माझ्या मनात होतं की आपण जिल्हाधिकारी कार्यालय चांगलं करायचं. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय चांगलं केलं, बरेच जण कौतुक करतात, परंतु सहज नजर टाकली, माझी फार बारकी नजर आहे, तर वर बरेचसे लाईट गेलेले आहेत, आता भिजवले आहेत का गेलेत मला काही माहिती नाही. तर ते असं नसलं पाहिजे. तुम्ही तुमचं काम, आम्ही आमचं काम करून दिलंय, पार्किंग व्यवस्थित केलंय, सगळं अप टू डेट सगळी व्यवस्था केली. मधून अजून तुम्हाला पैसे लागले तर मी DPDC मधनं तुम्हाला पैसे देतो, इतर पण वेगवेगळ्या कार्यालयांना देतो. स्वतः आता देवेंद्रजींनी आणि आमच्या बावनकुळे साहेबांनी लक्ष घातले. माझ्या माहितीप्रमाणे नागपूरची तरी वास्तू आपण सगळ्यात मोठी, राज्यातली सगळ्यात मोठी 250 का 275 कोटीची वास्तू आहे आमची जिल्हाधिकारी कार्यालय आणि विभागीय कार्यालयाची नागपूरची. अशा सगळ्या गोष्टी करतो. आज आम्हाला ही सर्व्हिस आमच्या अधिकाऱ्यांना पण तिथं बसता आलं पाहिजे, त्यांनाही समाधान वाटलं पाहिजे आणि तिथं लोक जे काही तक्रारी घेऊन येतात त्यांचेही प्रश्न सुटले पाहिजे, त्यांना पण नीटपणे तिथं व्यवस्था त्यांची झाली पाहिजे. आता तर ऑनलाईनमध्ये तर खूप मोठ्या प्रमाणावर गोष्टी आपल्याला करता येतात. आता बावनकुळे साहेब बरंच सांगत होते, त्यांचे बरेच मनामध्ये वेगवेगळ्या चांगल्या गोष्टी आहेत. सरकारमध्ये असताना आम्ही जवळजवळच बसतो, त्याच्यामुळं त्यांचे काही प्रस्ताव पॉझिटिव्ह असतातच आणि त्याच्यामुळं आम्ही त्याला मान्यता देतो. शेवटी आम्हाला लोकाभिमुख कारभार करायचा, आम्हाला लोकांचे प्रश्न सोडवायचे. परंतु हे प्रश्न सोडवत असताना त्यांनी आता बोलत असताना सांगितलं की यामध्ये आम्हाला एक चांगल्या प्रकारे वाहनांच्या बद्दलचा उल्लेख त्यांनी केला की आम्हाला मल्टीपर्पज व्हेकल नागपूरला परवानगी दिली. नागपूरला परवानगी द्यायला बावनकुळे साहेब सोपं जातं. राज्याचे मुख्यमंत्री नागपूरचे आणि महसूल मंत्री नागपूरचे, त्याच्यामुळे मी फायनान्स प्लॅनिंगला सांगतो, हे कर, आपल्याला पुढची कामं करून घ्यायची ना, ताबडतोब सही कर. त्यांनी सही केली की मी सही करतो. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु बावनकुळे साहेब जे आपले विभाग आहेत नाशिक, अमरावती, पुणे, कोकण आणि संभाजीनगर मल्टीपर्पज व्हेकल देण्याचा तो प्रस्ताव द्या, त्याला आम्ही मान्यता देऊ. आपण पहिल्या टप्प्यामध्ये यंदाच्या वर्षी सगळ्या विभागाला घेऊ आणि मग पुढच्या वर्षी मोठे जे जिल्हे आहेत विभाग सोडून त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने तिथं पुढं जाऊ. कारण आपण पोलिसांना चांगली वाहनं दिली, महसूलला आम्ही मोठ्या प्रमाणावर वाहनं त्या ठिकाणी देतोय आणि अनेक गोष्टी. कारण ज्यावेळेस आम्ही अपेक्षा करतो अधिकाऱ्यांच्याकडनं त्यावेळेस त्यांना पण इन्फ्रास्ट्रक्चर दिलं पाहिजे ना, नाहीतर त्यांना कुठली तरी तोडकी मोडकी गाडी. त्याच्यात मला बावनकुळे साहेब ते तर आपण करूच, तुम्ही जे काही सांगितलेलं आहे ते सगळं होईल, त्याबद्दल काही काळजी करायचं कारण नाही. कारण आपले सगळ्यात महत्त्वाचे विभाग आहेत, विशेषतः रिसोर्सेस देणारे, ते आपले GST, excise, revenue असे आपले चार एक विभाग महत्त्वाचे आहेत. आणि त्याच्यामुळं ह्या विभागांना जे काही लागेल ते देण्याची मनापासूनची तयारी देवेंद्रजी आणि एकनाथराव पण त्याला कधीच नाही म्हणत नाही. पण हे सगळं करत असताना काही गोष्टी कायद्यामध्ये बदल केले पाहिजेत. ज्यावेळेस आपल्या उत्खनन केलं जातं आणि ते उत्खनन करताना, वाळू गोळा करताना वगैरे वगैरे आपले अधिकारी कुणी गेलं की बऱ्याचदा तिथं येत पाहायला मिळतं की गाडी अंगावर घालतात, त्यांना त्रास देतात, कुठं काही म्हणजे मागच्या त्यांना इतका अमाप पैसा मिळतो ते गाडी अंगावर घालणाऱ्यांना की त्यांना त्याच्यात काहीच विशेष वाटत नाही. माझं म्हणणं की अशांना मकोका कायदा आपण लावू, त्यांना सगळ्यांना आतमध्ये घेऊन चक्की pissing and pissing and pissing केल्याशिवाय हे काही सगळे सरळ होणार नाही. कारण आपलं प्रशासन आपलं काम करायला जातं, त्याच्यामध्ये प्रशासनाची काय चूक आहे? आणि ते करत असताना हे जे मस्तवालपणा दाखवतात, त्यांच्या डोक्यामध्ये जे काही मस्ती शिरलेली आहे ती पण उतरवण्याची ताकद आणि धमक ही सरकार म्हणून आपल्यामध्ये आहेच, फक्त ती आपण प्रत्यक्षात कृतीमध्ये आणली पाहिजे आणि तशा पद्धतीनं आपण तिथं जाऊ. मागे एकदा असंच झालं, त्याच्यामध्ये महसूल विभागाने मला सांगितलं की आता वाळू आपल्याला फुकट द्यायची. म्हणलं फुकट? हो म्हणले फुकट द्यायची. आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेला 5 ब्रास वाळू फुकट देतो. तो निर्णय बावनकुळे साहेबांनी प्रस्ताव आणला, आम्ही लगेच मान्य केला. कारण ज्या बिचाऱ्याला राहायला इथं घर नाही त्याला घर बांधत असताना पंतप्रधान त्यांचं स्वप्न आहे 3 कोटी घरांचं, ते घराला पैसे देत असताना राज्य सरकार त्याच्यात भर घालत असताना त्यावेळेस राज्य सरकारने हाही हातभार लागला तर माझ्या ते घरकुल बांधत असणाऱ्या माझ्या मुलीला, बहिणीला, आमच्या मातेला किंवा आमच्या भावाला कुठं अडचण येता कामा नये, ही त्याच्या पाठीमागची कल्पना आहे. आणि त्याच्यातून बाकीच्याही बाबतीत म्हणले आम्ही चांगला प्रस्ताव आणतो. मागच्या वेळेस असा का प्रस्ताव आला की आम्हालाच तिजोरीतनं 500 कोटी रेव्हेन्यू विभागाला द्यावे लागले वाळू करता. अरे म्हणले ही लाख म्हणजे काय आता म्हणायचं ह्याला, लाखाचे काय करायचं असलाच प्रकार आहे म्हणलं. त्यामध्ये मग आता यांनी प्रस्ताव आणला. आता तुम्ही बोलता बोलता म्हणला 2,500 कोटी रुपये तुम्हाला देतो, तुम्हाला म्हणजे राज्य सरकारच्या तिजोरीमध्ये 2,500 कोटी रुपये आले तर त्याच्यातले तुम्ही म्हणाल तसे 1,000 कोटी रुपये तुमच्या कामाला मी त्याच्यातनं देऊन टाकतो, काही काळजी करू नका. कारण मी डिपार्टमेंटला सांगत असतो, जो बचत करेल, जो ट्रेजरीमध्ये आमच्या म्हणजे आपल्या सरकारच्या निधी आणून देईल रितसर मार्गाने, तर त्यावेळेस त्यांना इन्सेंटिव्ह म्हणून ते दिले तर त्याचा उपयोग तुमच्या पण प्रशासनामध्ये काय कुठल्या गोष्टी तुम्हाला करायच्या, अलीकडे बऱ्याच गोष्टी लागतात, त्या पद्धतीनं तुम्हाला त्याचा वापर करता येईल. परवा मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आम्ही तिघंजणं समृद्धी महामार्गाच्या टनेलच्या उद्घाटनाला चाललो होतो, तेव्हा असंच दादाजी भुसे आम्हाला म्हणले की काही गोष्टी आम्ही करतो, त्याच्यात 5,000 कोटीची बचत आम्ही करतो शालेय शिक्षण विभागाला. म्हणलं बचत करा, मला दाखवा, ती बचत केली तर मुख्यमंत्री महोदय आपण निश्चितपणे त्यांना देऊ. मुख्यमंत्री म्हणले की आपण देऊया त्यांच्या विभागाला. अशा पद्धतीनं सगळ्यांनी मिळून मिसळून काम केलं तर ते काम अधिक उठावदार त्या बाबतीमध्ये दिसतं. आणि नेहमीच आमच्या बावनकुळे साहेबांचा पॉझिटिव्ह अप्रोच यामध्ये मी पाहिलेला आहे. अशाच पद्धतीनं आम्ही सगळेच जण एकोप्याने पुढं जाण्याचं काम करू. आजच्या ह्या महसूल अदालतीमध्ये शेत जमीन असतील, माझ्या शेतीची हद्द असेल, जमिनीचा भाडेपट्टा असेल, महसुलाशी संबंधित 11,000 प्रकरणं तडजोडीनं संमती निकाली निघाल्यानं खूप मोठा फायदा झालेला आहे. त्याच्यामध्ये महसूल विभागावरचा पण आणि माझ्या न्याय संस्थावरचा पण ताण ह्याच्यातनं कमी होणार आहे. पुढची कितीतरी वर्ष चालणारे खटले यामुळं आता थांबणार आहेत आणि त्यातून जनतेच्या आणि प्रशासनाच्या वेळेची, पैशाची, श्रमाची या सगळ्याचीच बचत होणार आहे. हा वेळ, पैसा, श्रम इतर चांगल्या ठिकाणी सत्कारणी लागतील. वाद संमतीने किंवा तडजोडीनं मिटल्याने घरातली, भावकीतली, गावातली भांडणं संपतील. जमिनीच्या वादामुळं कलुषित झालेली भावाभावांची, जावाजावांची मनं या निमित्तानं निश्चितपणे स्वच्छ होतील. घरात, गावात शांततेचं एक आनंदाचं वातावरण ह्याच्यातून निर्माण होणार आहे. समाजात एक उत्साहाचं, आनंदाचं आणि चांगलं वातावरण आणण्याच्या ताकद ही आमच्या महसूल अदालतमध्ये आहे. आणि त्यामुळेच महसूल विभागानं प्रलंबित उर्वरित 20,000 खटल्यांची अदालत, जसं तुम्ही सांगितलं डोडी की 3-3 महिन्यांनी आम्ही घेऊ, ती तशा पद्धतीनं घ्या आणि ती पण 20,000 खटले टप्प्याटप्प्याने ठराविक वर्षामध्ये तुम्ही निकाली काढा, नागरिकांनी अदालतचा उपयोग करून घ्यावा, असं पण आव्हान आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आवर्जून ह्या निमित्तानं करतो. दुसरी गोष्ट, माझ्या ज्या दिवसापासून इथं चंद्रशेखरजी ह्या बिल्डिंगचं पाया घेतल्यापासून काम पूर्ण होईपर्यंत किमान मी 40 ते 50 वेळा व्हिजिट केलेले, इतक्या बारकाईने मी कामाकडे लक्ष देत असतो. माझं एक खूप दिवसाचं स्वप्न होतं, इथं आमचं आतच पोलीस स्टेशन आहे आणि तिथं ते आमचे सगळ्या ह्याला थोडंसं पोलीस स्टेशन पाहिजे, पण ते फारच आत झाले, जरा बाहेर पाहिजे. तर त्याच्याकरता परवा मुख्यमंत्र्यांना मी 3 गोष्टी पोलीस खात्याच्या बदलायला सांगितल्यात. हे इथलं काढून पुणे जिल्हा परिषदेचं पुढचं कार्यालय जुनं, तिथं हे आपलं पोलीस स्टेशन घेऊन जायचं, म्हणजे आपला इकडचं सगळं पटांगण मोकळं होईल. आणि दुसरं, आपण औंधला जातो त्यावेळेस 2 कार्यालय, एक मला वाटतं ट्रॅफिकचं का कोणाचं, ती दोन्ही पण मधीच आहेत, त्या रस्त्यातच. लोक म्हणतात तुम्ही आमच्या सगळ्यांच्या हे रुंदीकरणामध्ये सगळं काढून टाकलं, मात्र हे पोलिसांचं काढत नाही. तेव्हाही मी दाखवलं, मी CM आणि शिवराज सिंह चौहान चाललो असताना त्यांनी CPला बोलून माझ्या देखत सांगितलं ते दोन्ही गोष्टी आणि हे तिन्ही काढायचं आहे, कारण पोलिसांना पण आपण खूप खूप काही त्यांच्याकरता करतोय. चंद्रशेखरजी, तुम्हाला आश्चर्य वाटेल, आताच्या 5 वर्षाच्या काळात एकही असं कार्यालय, मी आत्ताच तुमचं एक कार्यालयाचा उल्लेख केला जमावबंदीचा, की तिथलेही आपण जमावबंदी भवन आपण चांगलं करू. आम्ही सारथीचं कार्यालय उत्तम केलं, आम्ही आमचं जिल्हाधिकारी कार्यालय उत्तम नवीन केलं, आम्ही विभागीय कार्यालय उत्तम केलं, जिल्हा परिषदेची नवी वास्तू बांधली, बँकेची नवी वास्तू बांधली. आता आमचं CP कार्यालयाचं मोठं काम आम्ही हातात घेतलंय, पुण्याचं पिंपरी चिंचवडचं CP कार्यालय, पुणे SP कार्यालय, अतिशय चांगल्या इमारती तुम्ही बघितल्यानंतर आश्चर्यचकित व्हाल, त्या पद्धतीनं आम्ही ते करतोय. त्याचबरोबर आजच मी सकाळी एक मीटिंग घेतली, यशदाला 120 एकर जागा आपण दिलेली आहे. मसुरीच्या धर्तीवर अतिशय चांगला प्लॅन मी OP Gupta, V Radha आणि ते आपले सुधांशू हे सगळ्यांनी आम्ही ठरवलेलं आहे. CMची पण त्याला मान्यता आहे आणि इतकं बेस्ट आम्ही ते हे करतोय, सेंटर करतोय की देशामध्ये असं सेंटर नसलं पाहिजे. एका जागी आम्हाला 120 एकर जागा सरकारने उपलब्ध करून दिली, महसूलकडे आली ते महसूलनी आपल्या यशदाला दिली. आम्ही कामगार भवन बांधतोय, सहकार भवन बांधतोय, पणन भवन बांधतोय, कृषी भवन बांधतोय, आम्ही प्रशासकीय वास्तू बांधतोय, नोंदणी कार्यालय पण इथंच जवळ आहे, ते पण आमचं बांधून झालंय. अशा बहुतेक सगळ्या गोष्टी, म्हणजे सामाजिक न्यायाचं पण आम्ही कार्यालय नवीन बांधतोय, महिला बालविकासचं पण कार्यालय आम्ही नवीन बांधतोय. जे जे आमचे राज्याचे महत्त्वाचे कार्यालय ही पुण्यामध्ये त्या सगळ्या कार्यालयांचं काम आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे आणि काही पाईपलाईनमध्ये आहेत, काही पूर्णत्वाला गेलेली आहेत, काही उद्याच्या काळामध्ये पूर्णत्वाला जातील. आणि ह्या प्रकारे हा एकंदरीत लोकांच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे, अधिकारी कर्मचाऱ्यांना पण तिथं सगळ्या सुविधा, अलीकडे आमच्या महिलांची संख्या वाढलेली आहे लाडक्या बहिणींची, त्याच्यावर त्यांना पण तशा प्रकारच्या सुविधा. आमचं ते पाळणा काय ते काल उद्घाटन केलं हिरकणी कक्ष, तो आमच्या जिल्हा परिषदेत सगळीकडेच आम्ही चांगले करतोय की हे सरकार आपलं आहे, हे महायुतीचं सरकार devendra fadnavis आंच्या नेतृत्वाखाली सर्वांचा विचार करताय, सर्व घटकाचा विचार करताय. हे जे काही आम्हाला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या सूचना असतात, दर आम्हाला 2 महिन्यांनी कॉन्फरन्स असते, आम्ही 20 मुख्यमंत्री आणि जवळपास 30 उपमुख्यमंत्री त्या कॉन्फरन्सला हजर असतो. स्वतः प्राईम मिनिस्टर, स्वतः अमितभाई, स्वतः राजनाथ सिंग, स्वतः नड्डाजी, असे सगळे प्रमुख लोक तिथं असतात आणि त्याच्यातनं देवाणघेवाण होते. पंतप्रधानांना पण अनेक मुख्यमंत्री पदाच्या बऱ्याच मोठ्या कारकिर्दीचा अनुभव असल्यामुळं ते त्यांच्या सूचना करत असतात, आम्ही त्याची नोंद घेत असतो. आणि अशा पद्धतीनं NDA आणि NDAचे सगळे घटक त्यांच्यावर जो टाकलेला भारतातल्या जनतेने आणि महाराष्ट्रातल्या जनतेने जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला तडा जाऊन न देता अतिशय चांगल्यातला चांगला कारभार करून लोकांची सेवा करणं, लोकांना सर्व्हिस देणं हेच आमच्या सगळ्यांचं काम आहे. आणि ते काम आमचा महसूल विभाग Chandrashekhar Bawankule साहेबांच्या नेतृत्वाखाली उत्तम पद्धतीचं काम करतोय. त्याबद्दल त्यांचं डुडी मापारी तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आणि ज्यांनी ज्यांनी या सगळ्या आमच्या लोकन्यायालयाला साथ दिलेली आहे त्या सर्व माझ्या वकिलांचं, पक्षकारांचं आणि सहकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Zee 24 Taas.